नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जातवार जनगणनेवर आज आपण विश्लेषण करणार आहे.
जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है.
इंसल्ट करना चाहते हैं, आप खुशी से करिए, मगर एक बात मत भूलिए, जाति जनगणना को हम यहां पास करके दिखाएंगे.
भारतामध्ये जातीगत जनगणना करण्याचा विषय हा बऱ्याच दिवसापासून गाजतोय, परंतु अशामध्ये राजकीय विषय म्हणून या मुद्द्याकडे पाहिलं चालतं. जातवार जनगणना करायची आणि त्यातून कुणाला काय साध्य करायचं आहे, तर याचा आज आपण पाहणी करणार आहोत. भारतामध्ये जनगणना दर दहा वर्षांनी व्हायची. अनुसूचित जाती आणि जमातीचे आकडे तसे जाहीर व्हायचे, परंतु ओबीसीचे आणि अन्य जातीचे कधीच आकडे जाहीर करायचे नाहीत असं अलिखित नियम ठरलेला आहे. पहिली जनगणना भारतामध्ये अठराशे एक्क्याऐंशी साली झाली. तेव्हा ती का झाली, तर ती जनगणना करताना भारतीय लोकसंख्येचं आकलन व्हावं, भारतीय लोकसंख्येच्या सगळ्या गोष्टी समजाव्यात आणि हे त्या काळामध्ये त्या शासकांना गरज वाटली की नीती कशी तयार करायची, आकलन कसं करायचं, आपल्या या लोकसंख्येच्या वेगळ्या वेगळ्या विषयाचं काही परिवर्तन करायचं का, काही दुरुस्त्या करायच्यात का, यासाठी अठराशे एक्क्याऐंशीला पहिल्यांदा जातवार जन जनगणना नाही, सरसकट जनगणना करण्यात आली. सामाजिक, आर्थिक आणि जातीगत जनगणना, याला आपण सोशल इकॉनॉमिक आणि caste सेन्सेस, तर एस ई सी सी असं याला म्हणायचं. एकोणीसशे एकतीस साली एक जनगणना आपल्याकडं शेवटची झालेली आहे. त्या जनगणनेचं अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार हे सगळ्या जातवार विषय जे आहेत आकडे ते जाहीर करायचे नाही असं ठरलं. हे आकडे कधीच जाहीर करायचे नाही. तरी सुद्धा दोन हजार अकराला जातवार जनगणना झाली. काँग्रेसच्या सरकारमध्ये शरद पवार, मुलायम सिंग यादव आणि आणखी त्या काळातले दमदार नेते लालू यादव यांच्या प्रचंड दबावाखाली त्या काळात जातवार जनगणना झाली. आता जातवार जनगणनेचं महत्व असं आहे की सामाजिक असमता दूर करण्यासाठी, ही जी असमता आहे सामाजिक ती दूर करण्यासाठी आणि संसाधनाचे समान वितरण असा एक मुद्दा जातवार जनगणना करून घेण्या करणाऱ्यांचा मागणी आहे. आता राहुल गांधी फार आग्रही आहेत, पण एकेकाळी काँग्रेसचाच विरोध होता. म्हणजे दोन हजार अकराला जेव्हा जातवार जनगणना झाली तर त्याचे आकडे काँग्रेसने जाहीर केले नाही, काहीतरी एक तांत्रिक दोष आहे असं सांगून काँग्रेसनेच त्याचे आकडे जाहीर केले. आता याला जो विरोध करणारे लोक आहेत, जातवार जनगणनेला विरोध करणारे लोक, त्यांच्यामध्ये काय म्हणणं आहे की जाती जातीमध्ये भेदभाव होईल, जाती व्यवस्था वाढेल, S T S S C आणि एस टीला सोडून जातवार जनगणना आम्ही करणार नाही असा निर्णय दोन हजार एकवीसला भारतीय जनता पार्टीने असं जाहीर केलं की बाबा आम्ही असं जातवार नाही करणार जनगणना. जातवार जनगणना करून जाहीर आकडे निवडणुकीला जिंकण्यासाठी हत्यार बनू नये, हा पण एक त्यातला फार मोठा मुद्दा आहे.
लालू ने कल ambedkar जयंती के मौके पर बोलते हुए ये कह दिया कि ऊंची जाति के लोगों को दलित भला प्रणाम क्यों करे।
पण राजकीय विषय म्हणून जातवार जनगणनेचा मुद्दा आता काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी उचलत आहेत
जिससे आप लोग डरते हो, कांपते हो, वो है जाति जनगणना। आपको अच्छा लगे ना लगे, जाति जनगणना इस हाउस में, इस सदन में पास करके हम आपको दिखाएंगे।
आणि सातत्यानं सुरुवातीला काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही राष्ट्रीय पक्ष त्या काळात विरोध करायचे, पण जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा सुरुवातीला गोपीनाथराव मुंडे तर त्यांनी जातवार जनगणना मागणी केली होती, जातवार जनगणना करण्याची. राजनाथ सिंह त्या काळामधले जे प्रमुख नेते भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी पण ही मागणी केली होती जातवार जनगणना करण्याची. पण चौदाला जेव्हा सरकार आलं तेव्हा जातवार जनगणना करायची नाही असं भारतीय जनता पार्टीने ठरवलं आणि आता काँग्रेस त्याला मागणी करते. मुळात जातवार जनगणना करण्याची मागणी लहान लहान प्रादेशिक पक्ष विशेषतः करायचे, कारण बऱ्याच पक्षाचा बेसच जातीवर असायचा आणि मग जातीवर बेस असल्यामुळं मग त्या पक्षांनी कितीही आपलं धोरण व्यापक आहे असं दाखवलं तरी हे जे प्रादेशिक पक्ष आहेत मग कधी एक छोटीशी जात घेऊन त्या जातीला संघटित करून त्या जातीच्याच नावावर मतं मागण्याचं धोरण या लोकांचं असायचं आणि म्हणून जातवार जनगणना करण्याची मागणी या लहान लहान पक्षांची असायची. लालू यादवनी, मुलायमसिंग यादवनी, शरद पवार maharashtraचे नेते या तिघांनी काँग्रेसच्या शेवटच्या काळात दोन हजार अकराच्या दरम्यान प्रचंड दबाव आणून जातवार जनगणना करण्यास भाग पाडलं होतं. त्याचे आकडे त्या काळात काँग्रेसने जाहीर केले नाही. एक त्या फाईलमध्ये काही त्रुटी दाखवल्या आणि ते जातवार जनगणना दाखवली. आता बऱ्याचदा काय होतं की जातवार जनगणना जे केली तर कोणती जात कमी झाली, कोणती जात वाढली, मग त्याच्यामुळं कमी झालेल्या जातीला काय करायचं, वाढवण्यासाठी कसे प्रयत्न करायचे आणि मग या सगळे विषय आणि एकूण जे संसाधन आहेत आपल्याकडे जे काही देण्यासाठी जे देशातलं मानवी संसाधन असतील आणि सगळ्यात म्हणजे एकूण हे संसाधन जे आहेत ते देत असताना ते जातीवर का द्यावे? कारण की एकीकडे आपण भारत सेक्युलर देश म्हणतो, दुसरीकडं जातवार जनगणना करण्यामागचा उद्देश सगळ्यात मोठ्या धर्म जो आहे भारतातला hindu धर्म, याच्यामध्ये जातवार जनगणना करून जास्तीत जास्त विभागणी करावी आणि hindu धर्मात फूट पाडावी का, असा पण जातवार जनगणना करणाऱ्या लोकांची म्हणजे हेतू आहे, धोरण आहे असं विरोधक म्हणतात.
जे जातवार जनगणनेला विरोध करतात ते असं म्हणतात की यांना hindu धर्मात फूट पाडायची आहे. पण जातवार जनगणना काही जात फक्त hindu धर्मातच नाही, मुस्लिम धर्मातही जाती आहेत, ख्रिश्चन धर्मातही असणार, आणि म्हणून जातवार जनगणनेचा तो काही हेतू असणारच नाही. परंतु भारतासारख्या निधर्मी राज्यात देशात जातवार जनगणना करून अजून एकदा म्हणजे त्या काळात मंडल आयोगाने जवळपास तीन हजारच्या वर जाती काढल्या आणि आकडेवारी पण त्या काळात सांगितली होती की एकूण भारतामध्ये बावन्न टक्के समाज हा ओबीसी अनुसूचित जाती आणि जमातीचे ते पंधरा टक्क्यापर्यंत आहेत. म्हणजे मग पंधरा टक्क्यांना आम्ही जास्त आरक्षण देतोय का आणि मग ओबीसीना कमी आरक्षण मिळतंय का, आणि म्हणून ओबीसीच्या काही नेत्यांची मागणी आहे की जातवार जनगणना करावी. ते जातवार जनगणना करावी किंवा न करावी हा केंद्र सरकारचा मुद्दा आहे, राज्य सरकारचा नाहीये. पण हा मुद्दा आज घडीला शंभर टक्के राजकीय आहे, राजकारणाचा विषय झाला आहे आणि म्हणून शंभर टक्के राजकीय विषय जो आहे याच्याकडं तुम्ही आता कसं पाहताय? तुम्ही या विषयावर कमेंट बॉक्सवर जाऊन तुमचे कमेंट या चॅनलला द्या आणि हा विषय जर आपल्याला आवडला असेल तर या विषयाला तुम्ही लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेट द्या. धन्यवाद.